गिलेन बारे सिंड्रोम सध्या चर्चेत असलेला आजार. आपल्याला माहिती आहे की दोनशेच्या वर पेशंट महाराष्ट्रामध्ये आढळले, त्यातले पुण्यामध्ये जास्त आढळले. नागपूर, कोल्हापूर ठिकाणी आता त्याचे एक एक मृत्यूची पण बातमी आलेली आहे. त्यामुळे या आजाराबद्दल सगळ्यांना एक चिंता लागून राहिली. चार वर्षापूर्वी भारतामध्ये आणि तसंच सगळ्या जगभरामध्ये कोरोनाची महामारी आली आणि त्या महामारीनं जो काही धुमाकूळ घातला, जो काही दहशत माजवली, त्या दहशतीतून आपण अजून पूर्ण बाहेर निघालेलो नाही. आणि त्यातच हा जी बी सिंड्रोमचा आउटब्रेक झाल्याची बातमी सगळीकडं आली आणि सगळ्या लोकांची काळजी वाढली. याच जी बी सिंड्रोम म्हणजे गिलेन बारी सिंड्रोम किंवा गियान बारी सिंड्रोम अशी याची वेगवेगळी नावं आहेत. गुलियन बारी सिंड्रोम असंही काही लोकं म्हणतात. अशा या आजाराबद्दलची आपण आज माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, चॅनल शेअर करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर तो व्हिडिओ लाईक करून आपल्या सर्व मित्रांच्यापर्यंत, आपल्या नातेवाईकांच्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून या आजाराबद्दलची माहिती सर्वांना मिळावी आणि या आजाराची भीती कमी व्हावी. या व्हिडिओ बनवण्याचा मुख्य उद्देश काय आहे की लोकांना या आजाराबद्दलची माहिती देऊन त्यांच्या मनात असलेली जी भीती आहे ती भीती कमी करणे आहे. नमस्कार, मी वैद्य दिलखुष तांबोळी गेली पंचवीस वर्षे कोल्हापूर येथे आयुर्वेदाची सेवा देतो आहे. त्यात बरेच जी बी सिंड्रोमचे पेशंट माझ्याकडे आले आणि मला त्यांना उपचार देण्याची आणि उपचारातून बरे करण्याची संधी मला मिळाली. तर याबद्दलसुद्धा आपण आज चर्चा करणार आहोत. म्हणजे आयुर्वेद या जी बी सिंड्रोम किंवा गियान बारी सिंड्रोम किंवा गिलेन बारी सिंड्रोम या आजारामध्ये आयुर्वेद कसं काम करतं, आयुर्वेद कोणत्या कोणत्या अवस्थांमध्ये काम करू शकतं. बऱ्याचदा आपल्याला आयुर्वेदाबद्दल शंका राहते की इमर्जन्सीमध्ये आयुर्वेद काय करणार आहे, अशा आजारामध्ये आयुर्वेदाचा काय उपयोग होऊ शकतो. पण आपण या सगळ्या गोष्टींची चर्चा या आजाराची माहिती घेता घेता आयुर्वेद कसं मदत करेल याचीही चर्चा करणार आहोत. गिलेन बारी सिंड्रोम, पण तुम्ही म्हणाल की असं कसं काय नाव आहे याचं, या आजाराचं, या आजार असा काय वेगळ्या नावानं आजार आला आहे, परंतु तसं नाही आहे. एकोणीसशे सोळामध्ये ज्यावेळी पहिलं महायुद्ध सुरू होतं त्यावेळी फ्रेंचमधल्या सोम नदीच्या किनारी एक मोठं युद्ध झालं. त्याच्यामध्ये ब्रिटिश आर्मी, फ्रेंच आर्मी एकत्र होती, जी जर्मन सैन्यांच्या बरोबर ते युद्ध लढले. याच्यामध्ये खूप मोठी हानी झाली होती. त्या युद्धामध्ये दोन सैनिकांना पॅरालिसिस झाला आता हा पॅरालिसिस झालेला आपल्याला त्या त्यावेळी युद्धामध्ये जे काम करणारे डॉक्टर्स होते किंवा जे सैनिकांना काही इंजुरी झाली, काही आजार झाले तर त्यांचे ट्रीटमेंट करणारे जे डॉक्टर होते त्या डॉक्टरांच्या असं लक्षात आलं की रेग्युलर जो पॅरालिसिस होतो, रेग्युलर कारणामुळे जो का पॅरालिसिस होतो, या दोन जे सैनिक आहेत यांना झालेला जो आजार आहे किंवा यांना झालेला जो पॅरालिसिस आहे हा नेहमी होणाऱ्या कारणामुळं नाही, हा कुठल्या तरी वेगळ्या कारणांमुळं आहे. गिलेन आणि बारी हे ज्या दोन फिजिशियन आहेत या दोघांची नावं त्या आजाराला जोडली गेली म्हणून त्याला गिलेन बारी सिंड्रोम असं म्हणतात. या आजाराबद्दलची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी प्रत्येकाला माहिती पाहिजे, जी प्रत्येकाला तुम्हाला माहिती झालं तर तुम्ही सगळ्यांना सांगा की हा आजार संसर्गजन्य नाही. संसर्गजन्य नाही म्हणजे काय, तर मी माझ्या शेजारी जर जी बी सिंड्रोमचा पेशंट बसला असेल तर त्यापासून मला हा आजार होत नाही. माझ्या जेवणाच्या ताटात जरी जेवण जी बी सिंड्रोमचा पेशंट बसला तरी त्याला त्याचा आजार आपल्या शरीरामध्ये येत नाही, कारण हा वेगळ्या पद्धतीचा आजार आहे. कोरोनामध्ये आपण पाहिलं होतं की कोरोनामध्ये काय व्हायचं की ज्या पेशंटला कोरोना झालेला आहे त्याच्या संपर्कात जी लोकं यायचे त्या लोकांना हा आजार होत होता. कारण का, निसर्गातून जे बॅक्टेरिया व्हायरस शरीरात प्रवेश करायचे, कोरोना पेशंटच्या शरीरातून ते दुसऱ्या व्यक्तीच्या संपर्कात आले श्वासातून वगैरे तर स्पर्शातून, तर त्या व्यक्तीला तो व्हायरस इन्फेक्ट करायचा आणि त्याला कोरोना व्हायचा. परंतु या आजारामध्ये अजिबात असं घडत नाही. म्हणजे मी जी बी सिंड्रोमच्या पेशंटच्या शेजारी बसलो किंवा माझ्या ताटामध्ये जी बी सिंड्रोमचा पेशंट माझ्यासोबत जेवायला जरी बसला तरी तो आजार मला होत नाही. तो आजार एक दुसऱ्याला असा संसर्गाने वाढत नाही, ही गोष्ट प्रत्येकाने लक्षात घ्या. हा आजार आहे तो ॲटो इम्युन डिसऑर्डर आहे. ॲटो इम्युन डिसऑर्डर म्हणजे काय की ज्यावेळी बॅक्टेरिया शरीरामध्ये प्रवेश करतात, ज्यावेळी व्हायरस शरीरामध्ये प्रवेश करतात, त्यावेळी आपली जी इम्युन सिस्टम आहे म्हणजे आपली जी रोगप्रतिकार शक्ती आहे तर ती सिस्टम त्या बॅक्टेरियाला मारण्याच्या ऐवजी शरीरातल्या कुठल्या तरी अवयवाला कुठल्या तरी अवयवावर अटॅक करते. म्हणजे स्वतःतल्या स्वतःच्या शरीरामधलेच जी प्रतिकारशक्ती आहे ती ते आजार निर्माण करत असते. तिच्या चुकीच्या रिस्पॉन्समुळं हे आजार निर्माण होतात. त्यामुळं हा संसर्ग होत नाही, तो प्रत्येकाच्या शरीरातली सिस्टम चुकीची काम करते म्हणून होत असतो. त्याला ॲटो इम्युन डिसऑर्डर म्हणतात. ॲटो इम्युनिटी समजून घ्यायला मी तुम्हाला एक साधं उदाहरण देतो. एक पोलीस आहे, त्या पोलिसाचं काम काय की सामान्य जनता आहे त्या जनतेचं रक्षण करणं हे पोलिसांचं काम असतं, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे.
त्या पोलिसाशेजारी एक सामान्य व्यक्ती उभी आहे. अचानक समोरून एक गुंड त्या सामान्य व्यक्तीवर हल्ला करायला लागतो. आता इथं आपल्याला काय अपेक्षा काय आहे किंवा आपण जी काही यंत्रणा तयार झालेली आहे त्या यंत्रणेनुसार काय आहे की ते पोलिसांनी त्या गुंडाचा बंदोबस्त करणं ही हे नॉर्मल आपल्याकडं जो सिस्टम आहे ती ही आहे की पोलिसांनी सामान्य व्यक्तीचं रक्षण त्या गुंडापासून करणं. पण जर पोलिसांनीच त्या सामान्य व्यक्तीवर अटॅक केला तर हेच या ॲटो इम्युनिटीमध्ये घडत असतं. अशावेळी या सगळ्या सिस्टममध्ये आपल्या एक लक्षात आलं असेल की ज्या ज्या व्यक्तींनी सामान्य व्यक्तीचं रक्षण करायला पाहिजे ते न करता त्याच्यावरच जर हल्ला केला तर जो काही नुकसान होतं त्यालाच ॲटो इम्युनिटी म्हणतात. म्हणजे काय, तर आपण एक म्हण आहे आपल्याकडं, रक्षकच जेव्हा भक्षक बनतात, ज्यावेळी रक्षक हे भक्षक बनतात त्या सिच्युएशनला ॲटो इम्युनिटी असं म्हणतात. आपल्या शरीरामध्ये बॅक्टेरिया, व्हायरस हे ज्यावेळी बाहेरून शरीरामध्ये प्रवेश करत असतात त्यावेळी करतात त्यावेळी या बॅक्टेरिया व्हायरसपासून आपलं रक्षण करण्यासाठी आपल्या शरीरामध्ये एक सैनिकांची मोठी फौज असते आणि ती जी फौज आहे ही या बॅक्टेरिया व्हायरसला वेगवेगळ्या पद्धतीनं मारून टाकत असते, जेणेकरून आपल्या शरीराचं रक्षण व्हावं. आता ही जी रक्षण होणं, ही जी आजाराला प्रतिकार करण्याची जी काही शक्ती आहे त्याला आपण इम्युनिटी म्हणतो. आणि ही जी यंत्रणा चालते शरीरामध्ये तर ह्या यंत्रणेला आपण इम्युनिटी इम्युन सिस्टम असे म्हणतो. बॅक्टेरिया व्हायरस शरीरामध्ये येतो त्याला तर मारणारे जे सैनिक असतात त्यांना आपल्याकडं त्यांना मेडिकल सायन्समध्ये अँटीबॉडीज असं म्हणतात. या अँटीबॉडीज त्या बॅक्टेरिया व्हायरसवरती अटॅक करून त्यांना मारून टाकतात. पण ज्या अँटीबॉडीज आहेत या अँटीबॉडीज ज्यावेळी आपल्या शरीरातल्या पेशींवरती, अवयवावरती ज्यावेळी हल्ला करतात त्यावेळी त्याला ॲटो इम्युनिटी असं म्हणतात. ह्या ॲटो इम्युनिटीचा हा एकच आजार एक नाही तर असे बरेच आजार आहेत की ज्याच्यामध्ये शरीरातली स्वतःचीच प्रतिकारशक्ती शरीरातल्या स्वतःच्या अवयवावरती हल्ला करते. जे अँटीबॉडीज आहेत, जे आपलं सैनिक आहे, त्या सैनिकांना हेच कळत नाही की बाहेरून आपला शत्रू कोण आहे आणि आपला मित्र कोण आहे. म्हणजे माझ्या शरीरात ज्या भागाची रक्षा करायची असते ती रक्षा न करता त्याच्यावरच अटॅक केला जातो आपल्या सिस्टमकडून. याच्यामध्ये फॉल्स रेकग्निशन होतं की कोण दोन्हीमधला जो भेद करणं आहे हे त्या सिस्टमला समजत नाही, त्यामुळे बॅक्टेरियाच्या ऐवजी शरीरातल्या अवयवांवरच ते हल्ला करतात. हिंदीमध्ये एक म्हण आहे, घर का भेदी लंका ढाए. नेमकं हेच त्या ॲटो इम्युन डिसऑर्डरमध्ये घडत असतं की स्वतःच्या शरीरातलीच एक जी सिस्टम आहे ती आपल्या शरीरातल्या अवयवांवरती अटॅक करते. आता एक महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये की आपण जरी चर्चा जी बी एसची करत असलो तरी देखील एक लक्षात ठेवा, बिघडलेली इम्युन सिस्टम जी आहे, ज्याच्यामध्ये आपण आता ॲटो इम्युनिटी होते, तर ती सिस्टम शरीरातल्या कोणत्याही अवयवावर अटॅक करू शकते. म्हणजे शरीरातला कोणताही अवयव या बिघडलेल्या सिस्टमचा शिकार होऊ शकतं. मग तुमच्या ओळखीचे आजार म्हणजे काय, तर संधिवात, ज्याला रुमॅटॉइड आर्थरायटिस म्हणतात, हा पण त्यातलं काही त्वचा विकार, सोरियासिससारखा आजार आहे जो ॲटो इम्युन डिसऑर्डर म्हणून ओळखला जातो. जी बी एस सिंड्रोममध्ये काय होतं, आपल्या शरीराला मेंदूला कनेक्ट करणाऱ्या ज्या वायर्स असतात त्याला नर्व म्हणतात. तर त्या वायर्सच्या वर एक कोटिंग असतं, त्याला मायलिन शीथ असं म्हणतात. त्या मायलिन शीथवर आपल्या शरीरातली प्रतिकारशक्ती, आपल्या अँटीबॉडीज आप त्या मायलिन शीथवर अटॅक करतात आणि त्यांना डॅमेज करायला लागतात. आपल्याला माहिती आहे की या जर इलेक्ट्रिकची तार जर आपण बघितली तर इलेक्ट्रिकची तारेमध्ये कसं होतं की आत तांब्याची तार असते आणि वरती रबरचं कोटिंग असतं. तर तसंच आपल्या नर्ववरती ते कोटिंग असतं आणि ते कोटिंग डिस्टर्ब झाल्यामुळं संवेदना ज्या मेंदूकडून आपल्या अवयवांपर्यंत येणार त्या संवेदना जातात आणि तो कंट्रोल निघून जातो. ॲटो इम्युन डिसऑर्डर्स जे आहेत हे आपल्याकडं स्त्रियांमध्ये जास्त बघायला मिळतात. मी पुन्हा एकदा सांगतो की ॲटो इम्युन डिसऑर्डर्स आहेत हे स्त्रियांमध्ये जास्त बघायला आढळतात, परंतु हा जी बी सिंड्रोम जो आजार आहे, हा जी बी सिंड्रोम म्हणजे गिलेन बारी सिंड्रोम हा आजार पुरुषांमध्ये जास्त आढळतो, म्हणजे याचं प्रमाण हे पुरुषांमध्ये जास्त आढळतं.